कस्टमरच्या हिशोबाने त्यांना कस्टमाइज जसा पाहिजे तसा मी बनवून देतो. आमच्याकडे फिटिंग पण तो करून भेटणार. आमच्याकडे सायझेस पण अवेलेबल आहे. हे तुमचा व्हिडिओ बघून सगळे व्ह्युअर जो येणार आहे त्यांना आम्ही फाय पर्सेंट डिस्काउंट देणार आहे.
हाय, हॅलो आणि नमस्कार. टाईम महाराष्ट्रामध्ये मी गायत्री घुगे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. बरं, सगळीकडे आहे ना आता लगीनघाई ही सुरू आहे. लगीनघाई म्हटलं की प्रत्येक घरात ही शॉपिंगची तयारी सुरू असते. त्याचबरोबर जर का तुमचं घरात नवरी मुलगी असेल, नवरा मुलीची शॉपिंग करायची असेल तर ती आणखीन जास्त असते. हो, हे खरं आहे. त्यासाठी आज मी कुठे आली आहे तर आज मी आली आहे Dadar वेस्टला. Dadar वेस्टसाठी आपण ब्राईडसाठी किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे ब्लाऊजचं हे आपण पाहणार आहोत. तर मी आहे Dadar वेस्टला. Dadar वेस्टला तुम्ही आलात की नक्षत्राच्या लेनने समोर चालत आलात की इथे matching centre म्हणून शॉप आहे. या शॉपमध्ये आपण ब्राईडसाठी किती सुंदर आणि किती छान छान कलेक्शन आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग. तर आता ब्राईडसाठी आपण काय कलेक्शन आहे ते पहिलं पाहणार आहोत. सो माझ्याकडे इथे समोर ना एकदम छान असा blouse आहे. याची काय प्राइस आहे आणि काय सांगाल याबद्दल?
हे ब्रायडल blouse आहे. आता लग्नामध्ये दुल्हन असतात तो असा दुल्हा दुल्हनचे पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. इकडे मोरचा काम दिलेला आहे, हाताला पण मोर दिलेला आहे. हे बघा, हे पूर्ण ब्रायडल कलेक्शन आहे. हे मात्र फिफ्टीन हंड्रेड रुपीज. पूर्ण वर्क केलेले आहे, हँडवर्क मशीन वर्क त्याच्यावर केलेले आहे, पंधराशे रुपये.
म्हणजे हा जर का blouse तुम्ही बघाल ना तर फुल वर्क केलेला blouse आहे आणि इथे सगळं वर्कवाला आहे आणि अगदी पंधराशे रुपयाला पूर्ण वर्कवाला आहे. म्हणजे तुम्ही बघा किती सुंदर आहे, पूर्ण रेडी टू वेअर blouse आहे आणि प्लस जर का इथे तुम्हाला तुमच्या मापावर फिटिंग करून पाहिजे असेल तर तो देखील नक्कीच मिळणार आहे.
आमच्याकडे फिटिंग पण तो करून भेटणार. आमच्याकडे सायझेस पण अवेलेबल आहे. हे बघा, हे आमचा पीस आहे. त्याच्यामध्ये आहे ना आम्ही आतमध्ये इनर ठेव मार्जिन ठेवलेलं असतात. हे बघा, त्याच्यामध्ये मार्जिन आहे. हे thirty four, thirty six, thirty eight सगळे सायझेस अवेलेबल आहे. परंतु दोन दोन इंच मार्जिन पण अवेलेबल आहे. कस्टमर तुमच्या साईजच्या हिशोबाने ओपन पण करू शकतात. आमच्याकडे साईज आहे थर्टी फोरपर्यंत, फॉर्टी टूपर्यंत सगळ्याची मेक स्पेसिफिक साईजेस पण अवेलेबल आहे. लूज टाईट आम्ही फिटिंग पण करून देतात सगळे कस्टमरला.
म्हणजे हा blouse अगदी तुमच्या साईज मध्ये तुम्हाला करून मिळेल. आणखीन आपण कोणतं कलेक्शन आहे ते देखील पाहूया.
मुळात अ, लग्न म्हटलं की संगीत, मेहंदी, हळदी सगळं काही येतं आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळी शॉपिंग, वेगवेगळे ब्लाऊज घ्यावे लागतात. ते पीस घ्यायचे, ते शिवायचं म्हटलं की थोडं कधी कधी काही लोकांना किचकट पण वाटतं. पण आता ना बाजारात रेडीमेड ब्लाऊज आहेत आणि आपण त्यासाठीच कोणकोणते डिझाईन्स आहेत हे पाहणार आहोत. सो आता इथे आणखीन एक ग्रीन कलरचा आहे जो आपण ह्याच्यासाठी ग्रीन आणि पर्पल आहे. मोस्टली आता काही ठिकाणी तुम्ही बघाल ना तर ग्रीन आणि पर्पल हे मेहंदीसाठी देखील यूज केले जातात. पर्पल ह्याच्यासाठी की ग्रीन सगळे घालतात म्हणून नवरी मुलगी पर्पलचा देखील एक सेकंड ऑप्शन चूज करते. सो इथे दोन्ही अवेलेबल आहेत जे तुम्ही मेहंदीसाठी वगैरे ब्राईड यूज करू शकते. इतके सुंदर कलेक्शन आहे.
पूर्ण वर्क केलेलं आहे, मशीन वर्क केलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पूर्ण कटवर्क केलेलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण डिझाईन केलेलं आहे, एकदम बारीक कामाचा वर्क केलेला आहे. बघा तुम्ही बघता ते पूर्ण वर्क आम्ही स्पेसिफिक बनवून देतात कस्टमरला, त्यांच्या स्पेसिफिक डिझाईन त्यांनी दिले, आम्ही त्याच्यावर वर्क पण करून देतात. त्यांच्या साडीच्या साडीच्या पीसवर वर्क करून पण देतात आम्ही.
ओके, मग इफ जर का मला एखादा ब्लाऊज कस्टमाइज करून हवा असेल, मला जसा पाहिजे तसा तो मिळतो का?
तुम्ही कस्टमर आजकाल काय असतात, ऑनलाईन फोटो आणतात, आम्हाला असं सेम साडीसारखा बनवून द्या. आम्ही कस्टमरला सगळे साईज वाईज, डिझाईन वाईज त्यांच्या साडीच्या हिशोबाने वर्क करून देतात. साडीमध्ये नाव पण लिहून देतात, मुलगाच्या मुलीच्या नाव वगैरे सगळे आम्ही लिहून देतात. त्यांचे सगळे ब्लाऊजवर आम्ही नाव पूर्ण वर्क करायचे, त्यांचे स्पेसिफिक नाव नाव पण लिहून देतात त्यांच्यावर.
ओके, म्हणजे आता जे नवीन आलाय ना बाबा, फॉर एक्झाम्पल अक्षय नाव असेल मुलाचं तर अक्षयची नवरी किंवा रॉयल कारभारीन वगैरे असं नवीन नवीन कलेक्शन आता बाजारात आहे. सो तसं देखील कस्टमाइज इथे करून मिळतंय. बरं, आणखी आपण डिझाईन्स बघूया. इथे देखील खूप छान सुंदर डिझाईन आहे. काय प्राइस आहे याची?
ह्याची ट्वेल्व फिफ्टी.
ओके, बा साडेबाराशे रुपयाचा ब्लाऊज आहे, पण हा ब्लाऊज बघा किती सुंदर वर्क केलेला आहे.
मशीन वर्क का बघू शकतो.
पूर्ण मनांनी त्यांचं पूर्ण मशीनचं वर्क केलेलं आहे त्यांनी आणि फुल ब्राईडसाठी एकदम असा परफेक्ट आहे. म्हणजे जर का तुम्ही दुपारी नऊवारी वगैरे घालणार असाल तर त्याच्यासाठी हा ब्लाऊज अगदी पिवळा पिवळा कलरची नऊवारी असेल तर त्याच्यावर गुलाबी कलरचा ब्लाऊज हा अगदी उठून दिसतो, तशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. तर ह्याच्यामध्ये आपण गुलाबीमध्ये आणखीन काय कलेक्शन आहे ना ते देखील पाहूया.
पिंक
तर इथे गुलाबीमध्ये आणखीन एक त्यांनी मला कलेक्शन दाखवलंय. हे बघा किती सुंदर हातावर पूर्ण नक्षीकाम केलेलं हे डिझाईन आहे
पूर्ण वर्क केलेलं आहे त्याच्यावर मागे पूर्ण. आजकाल कस्टमर काय साडी वेअर करणार ना, त्यांचे हात पूर्ण दिसायला येतात, हातावर जास्त वर्क असतात.
आणि इथे बॅक देखील बघा किती सुंदर पद्धतीने वर्क आहे. पिंक मध्ये आणखीन एक कलेक्शन आहे, आणखीन एक डिझाईन आहे. हा देखील पूर्ण वर्क आहे. हात म्हणजे मुळात नऊवारी जरी आपण घातली तरी हात हे मेन असतात आणि हातावर पूर्ण वर्क केलेलं आहे.
सो आणखीन कोणतं कलेक्शन आहे हे देखील आपण पाहूया. ओके, वेल्वेट मध्ये देखील एक आहे. हा कपडा आहे ना पूर्ण वेल्वेटचा आहे. काय प्राइस आहे याची?
ह्याची चौदाशे रुपये. प्युअर वेल्वेट आहे, नाईन थाउजंड वेल्वेट वर वर्क केलं.
पूर्ण वेल्वेट वर हे सगळं वर्क आहे, नक्षीकाम आहे. तुम्ही बघा किती सुंदर पद्धतीने हे नक्षीकाम केलेलं आहे. आणि हा ह्याचा मागचा बॅक. आपण इथे आणखीन एक बघूया ह्याच्याबद्दल.
हे बघा, हे पूर्ण गज्जी सिल्क फॅब्रिक आहे. गज्जी सिल्क फॅब्रिक वर हे पूर्ण वर्क केलेलं आहे. डिझाईन पूर्ण गोल्डन थ्रेड वर्क चे काम केलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता, ते एकदम बारीक काम केलेलं आहे, थ्रेड वर्कचे काम केलेलं आहे याच्यावर. हे बघा, मशीन वर्क आहे.
आणखीन कलेक्शन आहे, आपण ते पण पाहूया.
हे बघा, हे सगळे मशीन वर्कची डिझाईन आहे. आमच्याकडे भरपूर डिझाईन, भरपूर कलर्स अवेलेबल आहे. सगळ्यामध्ये आमच्याकडे पन्नास पन्नास कलर अवेलेबल आहे. सगळे साडीचे मॅचिंग कस्टमर घेऊन येणार, त्याच्या हिशोबाने त्यांना मॅचिंग भेटणार. हे फक्त आम्ही डिझाईन दाखवतात. सगळ्यामध्ये आमच्याकडे कलेक्शन आहे, स्टॉक आहे. सगळ्यामध्ये तुम्हाला स्पेसिफिक डिझाईनच्या हिशोबाने साडी घेऊन आला, परफेक्ट मॅचिंग डिझाईन मध्ये हे सगळे कलर आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके, म्हणजे तुम्ही जर का एक घेतला, फॉर एक्झाम्पल आता मी हा एक कलर घेतला तर मला ह्याच्याकडे ह्याच सेम पॅटर्न मध्ये खूप सारे कलर्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो हा एक पण आहे. पिवळी जर का नऊवारी असेल तर मोस्टली हा कलर, हा blouse पण त्याच्यावर खूप जास्त चालतो. तर हा देखील किती सुंदर कलर आहे बघा.
हे बघा, हे सगळे कलर्स अवेलेबल आहे.
तर आता जर का हळद असेल ना तर हळदीला मोस्टली आपण पिवळा रंग घालतो, परंतु काही ठिकाणी आता पांढऱ्या रंगाची देखील नवीन ट्रेंड हा सुरू झाला आहे. त्याच्यासाठी पांढऱ्या रंगामध्ये, व्हाईट कलरमध्ये कोणते ब्लाऊजचं कलेक्शन आहे हे आपण पाहणार आहोत. काय प्राइस आहे याची?
ह्याची प्राइस आहे फक्त ट्वेल्व फिफ्टी रुपीज.
साडेबाराशे रुपयांचा हा blouse आहे आणि बघा किती सुंदर आहे. ह्याचं नक्षीकाम बघा,
हे बघा,
लटकन देखील आहे आणि प्लस ह्यांच्याकडे ना वेगवेगळे पॅटर्न आहेत जे लखनवी मध्ये पण आहे. म्हणजे तुम्ही अगदी कुठल्याही साडीवर हा व्हाईट कलरचा blouse अगदी यूज करू शकता. बरं, आता ब्राईडसाठी किंवा आणखीन कोणी घरात असेल, नवरी मुलीसोबत तिच्या करवल्या देखील असतात, त्यांना देखील खूप सुंदर दिसायचं असतं, तर त्याच्यासाठी हँडवर्क केलेलं पण काही डिझाईन आहे. त्याचबरोबर ब्राईडसाठी देखील आणखीन कलेक्शन आहे, आपण ते पाहूया. इथे बघा हे किती सुंदर कलेक्शन आहे ब्राईडसाठी. डोली आहे, त्याचबरोबर नवरा मुलाचं असं डिझाईन आहे, पूर्ण blouse हा वर्क आहे.
हे प्युअर आहे ना, जरदोसी वर्क, मग्गम वर्क केलेलं आहे. पूर्ण हे ना पूर्ण बीट्स वर्क केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे प्युअर आम्ही जरदोसी वर्कमध्ये पूर्ण हे बनवून घेतलेलं आहे. कस्टमरच्या हिशोबाने त्यांना कस्टमाइज जसं पाहिजे तसं आम्ही बनवून देतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पूर्ण बीट्स वर्क, जरदोसी वर्क हे ह्याच्यावर केलेलं आहे. हे एक पीस बनवायला कमीत कमी आम्ही सहा दिवस लागतात. हे पूर्ण हँड वर्क बनवलेलं आहे, हाताने बनवलेलं पूर्ण वर्क केलेला पीस आहे.
इथे मला आणखीन काही कलेक्शन्स आहेत. हे पण पिंक कलरमध्ये आहे. इथे देखील बघा डोली आहे आणि त्याचबरोबर इथे देखील दुल्हा दुल्हनमध्ये आणखीन डिझाईन्स आहेत.
दुल्हा दुल्हनमध्ये भरपूर डिझाईन.
तुम्ही बघा किती सुंदर डिझाईन आहेत. बरं, फक्त इतकंच नाही, आता जर तुम्हाला कस्टमाइज blouse हवा असेल तर तो देखील करून मिळेल. इथे तुम्ही बघा तीन कलरमध्ये अवेलेबल आहेत. तिथे मोर, आता मोराची डिझाईन ही नवीन सुरू आहे ना, तर मोर देखील आहेत. एका साईडला त्यांनी हँडवर्कचं काय आहे ते दिलंय. येथे हा रेड कलर जर का बघितला तर ते बॅक बॅकवर्कसाठी आहे. तर बॅकवर्कवर बघा, ते बॅकला किती सुंदर डोली आहे, दुल्हा दुल्हन आहे, सगळं वर्क प्रॉपर केलेलं आहे. आणि इथे ग्रीन कलरमध्ये देखील एक सुंदर अशी डिझाईन त्यांनी अवेलेबल दिली आहे. सो आता आपण ब्राईडसाठी आणि त्याचबरोबर तिच्यासोबत ज्या करवली असतात त्यांच्यासाठी खूप छान असं सुंदर कलेक्शन पाहिलंय. Dharmil Mehta जे सर आहेत त्यांनी खूप छान कलेक्शन दाखवलं आहे, परंतु तुमच्यासाठी एक खास ऑफर त्यांनी सांग ते सांगणार आहेत, तर ती नक्की ऐका. काय सांगाल प्रेक्षकांना?
तुमच्या व्हिडिओ बघून सगळे व्ह्युअर जो येणार आहे त्यांना आम्ही फाय पर्सेंट डिस्काउंट देणार आहे. तो आमच्या व्हिडिओवर लाईक, शेअर, कमेंट केला, त्यांनी स्क्रीनशॉट दाखवला, त्यांना आम्ही फाय पर्सेंट डिस्काउंट देणार आहे सगळे कस्टमरला.
नक्कीच. काय तुमचं शॉपचं टायमिंग काय आहे तरी?
आमच्या टायमिंग सगळे नऊ नाईन ओ क्लॉकपासून रात्री नाईन थर्टीपर्यंत आमच्या शॉपच्या टायमिंग ओपन आहे.
म्हणजे जर का इथे तुम्ही बघितलं ना तर खूप छान छान कलेक्शन आहे आणि प्लस तुम्हाला आता डिस्काउंट देखील मिळणार आहे. नक्कीच तुम्ही जर का तो व्हिडिओ लाईक शेअर केला आणि त्यांना त्याचा स्क्रीनशॉट दाखवला ना तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट आहे. बरं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक करायला मात्र विसरू नका, कारण का तर डिस्काउंट आहे. बरं, आणखीन असं सुंदर ब्राईडचं कलेक्शन ह्यांच्याकडे उपलब्ध आहे. एका व्हिडिओमध्ये मी नक्कीच भरपूर काही दाखवू शकत नाही, परंतु मोजकं आणि महत्त्वाचं जे आहे ते नक्कीच दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन व्हिडिओज, त्याचबरोबर लाईफस्टाईलचं नवनवीन कलेक्शन जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. तात्पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.